केलेले आहेत. त्याच्यामध्ये वन पॉईंट टू नावाची जी प्रेझेंटेशन आहे कलेक्ट वर घ्या, माहिती बिंदू वर घ्या, घ्या ना, वर घ्या ना, हम्म पुढे घ्या ना, घ्या पुढे पुढे पुढे, हा हा हे हे सगळे जे मुद्दे आहेत ते स्वतःच्या डायरीमध्ये नोट डाऊन करून घ्या, कारण की आपल्याला स्वतः हे सगळे पॉइंट्स भरायचे आहेत, विचारपूर्वक काळजीपूर्वक भरायचे आहेत आणि त्याचं व्हेरिफिकेशन तालुका लेवलला होणार आहे. त्यामुळे तुम्ही जी माहिती भरता त्याच्यावर तुमच्या गावाची डेव्हलपमेंट अवलंबून आहे. याला बिलकुल कॅज्युअली घ्यायचं नाहीये किंवा ऑपरेटरच्या भरोश्यावर ठेवायचं नाहीये. आता हे जे डाटा पॉइंट्स आहेत त्याच्यामध्ये दोन सब क्वेश्चन्स आहेत, बरोबर? ऑपरेटर्सला माहितीये? उदाहरणार्थ एकूण फॅमिली, संस्थात्मक प्रसूती होणारे संख्या आणि त्या गावातली एकूण कुटुंब संख्या, एकूण कुटुंब संख्या खाली आणि संस्थात्मक प्रसूती झालेली संख्या वर, त्याचं आपल्याला टक्केवारी काढायची असते. बऱ्याच ग्रामपंचायतींनी काय केलेलं आहे, ते आकडे सगळे खालीवर करून टाकले, त्यामुळे टक्केवारी पूर्ण डिस्टर्ब झालेली आहे, काही एक्सेस झालेलं आहे, काही ठिकाणी शून्य शून्य भरलेलं आहे. आता मला मी यशाला होते, आम्हाला उदाहरण सांगितलं, जालना तालुक्यातल्या एका ग्रामपंचायतीने राज्यामध्ये सगळ्यात फर्स्ट डाटा एंट्री करून टाकली, पण जेव्हा स्टेट कोऑर्डिनेटर्स आणि इतर लोकांनी जेव्हा ते सगळे आकडे बघितले तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की त्यांनी फक्त शून्य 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 एवढंच भरलेलं आहे. माहिती जरी त्यांनी शंभर टक्के भरली तरी शून्य शून्य शून्य. आता जर कंपॅरिझन करायचं झालं, उदाहरणार्थ बदनापूर ग्रामपंचायती, वरुडीची ग्रामपंचायत आणि राज्यामध्ये प्रथम आलेली जालन्याची ती ग्रामपंचायत, त्यांच्याशी कम्पेअर करायचं तर शून्य सोबत कसं कम्पेअर करणार, बरोबर? तर ही अडचण तयार होते. त्यामुळे हे पॉइंट्स आपल्याला खूप विचार करून काळजीपूर्वक भरायचे आहेत. यामध्ये दोन प्रश्न असतात, अंश आणि भाजक. आपल्याला गणितातलं माहिती आहे अंश काय असतो, न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर. यामध्ये आपल्याला भागाकार करून म्हणजे टक्केवारी काढून जो येईल ते पर्सेंटेज आपलं त्या प्रश्नाचं असेल. यांनी ते उदाहरण दिलेलं आहे. पुढे घे. आता इथे तुम्हाला दिसत नसेल, थीम क्रमांक चार, सिरियल नंबर एकशे शेहेचाळीस, थीमचा कोड आहे T four zero one zero zero. Main indicator मध्ये ड्रिंकिंग वॉटर असा ग्रुप आहे. तर इंडिकेटर छत्तीस काय सांगतो, percentage of functional household water tap connections with fifty five L P C D. असा प्रश्न आहे की functional household water tap म्हणजे नळ, फंक्शनल नळ किती कुटुंबामध्ये आहे. तर खाली दिलेलं आहे डिनॉमिनेटर टोटल हाऊसहोल्ड आणि numerator number of household with functional household water tap connections, म्हणजे एकूण कुटुंब संख्या आणि ज्या कुटुंबामध्ये फंक्शनल वॉटर टॅप आहेत त्यांची संख्या. ऑब्व्हियसली ती वर असेल, त्याच्यानंतर एकूण असेल, त्याचा भागाकार म्हणजे ती त्याची टक्केवारी असेल. बऱ्याच लोकांनी झिरो झिरो केलेला आहे किंवा खालीवर केलेला आहे, त्यामुळे आपली ही जी माहिती आहे ती चुकलेली आहे. हे तुम्हाला उदाहरणासाठी सांगितलेलं आहे.